हॉटेलवर आले मैत्रिणींनो आणि कुठं हॉटेल आहे तुम्हाला दाखवते. आणि मी इथं राहायला पण होते 4 वर्ष, ते पण दाखवते. आमच्या बिल्डिंगच्या शेजारीच हे हॉटेल आहे, चला दाखवते. आमचं दुकान जिथं 10 वर्ष होतं ना तिथं ह्या बिल्डिंगमध्ये आम्ही राहिलो होतो. ही समोर जी गॅलरी लावली ना तिथं 2 BHK flat आहे. आणि गणेश माझा इथंच झालेला आहे मला.
हा, ते बाउल वगैरे आहेत, आई दिलेले बघा.
इथं नवीन दुकान झालेलं आहे द्वारकादास श्यामकुमार. आणि इथं वरत्या चौथ्या फ्लोअरला रविदादाचं ह्यांचं हॉटेल आहे. तुम्हाला शेजारचा एरिया दाखवते. पलीकडं नोबल मॉल आहे या ह्याच्या पलीकडं. आणि आमचं दुकान ह्या बिल्डिंगमध्ये होतं पहिलं. सगळ्यात वरच्या फ्लोअरला आहे, तुम्हाला दाखवते मी. लिफ्टनी जावं लागतं. हे असं आहे सगळं वरती. इथं लिफ्ट. आणि इथं आलं का नाही, लिफ्टमधनं उतरलं की लगेच इथं यायचं. आणि इथं लगेच रेशमा दिसती. काय रेशमा, पलीकडलं पण चालू आहे का ग हॉटेल?
व्हेज चालू आहे ना.
फक्त व्हेज आहे का?
हा, व्हेज फक्त, सगळं व्हेज.
आहे इथं आता नॉनव्हेज. ओके, चल. पाण्याची बाटली घेते का?
घेते मी, आत ठेवायचं.
चला, तिकडं वॉशरूम आहे, तिकडे व्हेजचं आहे. आणि इथं हे असं सगळा परपंच आणला इथं. इथं खाली काय आहे का जिन्याने जायसाठी? ज्यांच्या लक्षात येणार नाही लिफ्टचं आहे ना, त्यांनी इथं जिन्याने यायचं. काय ग अश्विनी, कसं वाटतंय आता इथं?
काय नाही, साफसफाईसाठी. हलकंच वाटतंय, लय भारी वाटतंय.
इथं हे सगळे गॅसचे शेगडे वगैरे पण आहेत. रवींद्र कुठे गेलाय ग? रवींद्र कुठे गेलाय? कुठे? आतमध्ये का?
हो, आतमध्ये असं.
इकडे ही सगळी सामान बिमान आणलंय, ती लावायचं चाललंय. आता उद्या चालू करायचं. कुठे आहे रवींद्र? सरपण आणाय गेलाय का? आणि आपण हे, मी इथं किती राहिलं, किती दिवस राहिलो होतो का आपण शेजारच्या बिल्डिंग मध्ये?
इथं मला वाटतं 6-7 वर्ष.
4-5 वर्ष होतो.
5 वर्ष, 5.
हा, आमची रेशमा होती मायापाशी. आमच्या बिल्डिंग ही दाखवू का तुम्हाला?
पलीकडे होती बिल्डिंग ती समोर.
ती काय ती समोरची इथली लय जवळ आलाय.
ओके.
भारी वाटतं एकदम ना. आता इथं टेबल खुर्च्या लावा लागते की आणून. इथलं हे सगळं आणि खूप मोठं आहे, खूप मोठं. तुम्हाला दाखवते मी.
इकडं फॅमिलीसाठी आहे सगळं. हे असे फॅमिलीसाठी ह्या रूम आहेत सगळ्या. आणि इथं ही MIDC area. City N hotel हो का हे मैत्रिणींनो, बारामतीतलं 3 स्टार सिटी एन हॉटेल आहे ना, ते समोरचं आहे. हा सगळा MIDC area इलाका, सगळी झाडं वगैरे सगळे. अजून बरीचशी साफसफाई करायची राहिली आहे, पण छान आहे एकदम. ऋतुजा कसं वाटतंय ग? राहण्याची सोय पण आहे तुम्हाला इथं. <laughs> राहण्याची सोय पण आहे इथं. रूमा कुठं आहेत? पलीकडे आहेत ना? हां, लाईट नाहीत लावल्या का?
लाईट लावले थोडे थोडे नाहीत लावले.
इथं लाईट बिल पण लई येईन पण. ही काउंटर टेबल.
बघा राजा माणूस आला, राजा माणूस.
हाय का? आलं. नक्की यात्रा लोकांनी सुरू झालं नाही.
आणि माझी
हा हा.
एक दिवस फुकट
झाला.
अरे अशा म्हणून की आपल्या जायचंय घरी.
म्हणजे देवाची पाया पड त्याला वाटतं.
येईन मी बी येतो. नंबर देऊ म्हणजे जेव असतो. फोन आता बंद व्हायला त्याला काय करावं? अयो, हे चांगलं दिलं.
तुम्हीच म्हणले
रवी शिंदे हॉटेल खरं तेच
हाय माझी डार्लिंग, काय म्हणते रेश्मा?
काम करू करू आम्ही फार मरून चाललो की ही सगळं आलू लागलो की तिथून धुवू लावलं सगळं.
काय केलं काम? झाडून पुसून घेतलं, टेबल तर लावलंच नाही.
सगळं. आता दादा इथं लाईट लावा लागन की रे.
अहो टेबल आम्हाला वाडा नाहीतच.
बरं ऐक ना, आता तुमचं हॉटेल
आता मग मी म्हणू का
कधी चालू होतंय तुमचं सर?
उद्या सकाळी?
रविवारी ना?
सकाळी या ना तुम्ही.
मग काय बरं, तुला हॉटेल आवडलं का?
हो, खूप छान आहे, फॅमिलीसाठी मस्त आहे.
पडेल बी बघा. फुल तिकडं स्पेशल प्युअर व्हेज एक किचन, इकडं नॉन व्हेज किचन.
हा सचिन दादा कसं आहे मग हॉटेल नवीन?
स्पेशल स्पेशल आहे. व्हेजला कसं आहे स्पेशल
पेजला पलीकडं, नॉन इकडं.
येस.
आणि फॅमिलीसाठी
आणि सगळं नाव
हा
असं सरळ इकडून जायचं, पाठीमागं रूम आहे.
हा,
रूम मध्ये लावलं का? येडे
15 15 16 16
लाईट नाही ना बाळा.
येडे मी लावतो.
आहे आहे आहे. तिकडून इकडून तिकडून जावा, तिकडून एंट्री.
थांब ना येडे. आई मधनं
बरं चल.
बघ तुझ्या बसली बाया
आणि आम्ही इथंच राहिलो होतो की पहिला. अरे सचिन शेजारी चल
पिल्ल पण आल्यात ग बरे. सगळ्या लाईटी लावता.
लगा फिटून फिरून फिरून गोटम दादा ह्याच का एरियात येतोय आपण.
आता काय करते आईला तिथलं राहिले थोडं.
चला तुम्हाला असू दे, होईन. नवीन आहे, लाईट नाही किर. अरे
लाईट म्हणजे काय हॉटेल कोणी घेतलं इकडे?
फॅमिलीसाठी खास स्वातंत्र्य सोय.
खुर्च्या राहायला लावायच्या.
हा.
लावतो उद्या.
एसी सुद्धा आहे.
एसी इकडे, टीव्ही लाव आणि प्रत्येक खोलीत आहे, चल.
चला, प्रत्येक खोलीत टीव्ही या.
हे लाव.
हा, तुम्ही व्हा पुढं सर.
प्रत्येक खोलीत. रविवारला तुम्ही कधीच कमी समजायचं नाही. इकडे लाव.
त्याचं फक्त पांघरून बोळ आहे.
हिथं बी टीव्ही, हिथं एसी.
हा.
चौघाला, पाच जणाला, दोघाला, ओके.
येस. हा, आता किती रूम इकडून यायला सोय आहे ना.
अगं लय रम आहे हे इकडं. इथं ये.
वाव, हे अजून मोठी का?
हा.
बड्डे वगैरे असन फॅमिली तर.
इथं 12-15 जण इथं असेल तर इथं ओके.
आणि इथून इकडं कसं आहे?
हो, इथं टीव्ही, इथं एसी.
हा, सगळी सोय आहे.
फॅमिलीवाली लय बोंबलत होती, आता फॅमिलीवाली असली खुश होणार.
आणि जवळ आहे ह्यांना यायला सगळ्यांना. इथून हे बघू शकता.
लय जवळ. इकडे.
इकडं काय र?
थांब रे, थांब. लाईट लावतोय.
इकडे बी रूम आहेत. किती रूम आहेत र?
अगं इथं टीव्ही लाव, दोघाला बी टीव्ही, एसी दोघं बी असेल. चल.
येस. अजून किती रूम आहेत?
लय रूम हो. ओके, इकडे लाव. ही लाईट मधनं बोईतनं बी घुसते.
हा.
असं काही नाही, इकडं झाडं फिड ह्या लाईट थांब लाव.
हा.
आम्ही इथं लावतो.
हा, लाव. वाव.
ओके, आता तिकडून दाव इकडं.
हा, दाखवते.
आणि इथं दाव आता. हो.
बया.
आता खुर्ची आणि टेबल फक्त मध्ये मांडायचे.
हो.
इथं एसी दाव, तिथं टीव्ही दाव.
येस.
सगळं कसं
कसं तुम्ही म्हणतात तसं.
तसं झाड फिड एकदम खटाखट टाकाटक
सगळे. तुम्हाला का लाईटी सगळे माहिती ते कुठे लावायच्यात काय कर.
सगळं.
वाव. रेश्मा, अगं आपल्याला लाईटी माहिती नव्हत्या. आणि ही तर मी मैत्रिणी ना. हा.
इकडं अजून लाईट लाव.
हा, लाव ना.
अजून किल्ली टेबल लावून
कर ना. आमचा सचिन दादा बन हाय माझं लेकरू.
इथं आधी आमचा आचार्य आता त्याला
नाही बाबा, तो दत्तून आचार्य.
लेक आहे त्यो माझा.
हे आमल्या
दत्तून आचार्य.
आणि ही माझं भाऊ आहे.
ती बावड्याने फसवली.
आणि हे लेक आहे. इकडे बघ रे दादा.
हा.
मैत्रिणींनो, मी बाय बाय म्हणते का नाही? इकडे बघ, थांब.
हा.
मी बाय म्हणते का नाही? आमच्या बाय आलते फराळीचं घेऊन मला, त्यांचा सुपुत्र आहे.
हा, आमची मम्मी.
लाईट लाव की.
लावतो.
सगळं लाईटीत का?
मग थांब, पडेल.
चल किचन.
ते
हे बर्थडे साठी ना दादा?
इथं आता आपलं बॅनर, इथं बॅनर, इथं बॅनर सगळं राहणार आहे.
येस.
आता ही सुरुवात आहे, अक्कल बोलावली सुरुवातीला.
होय बाबा, कालच चल म्हणत होता पण मी तिकडे काझडलं होती. आणि हे कॅश काउंटर.
हो, सगळी भांडी इथं आणलं.
हा हा.
होय, ते मग अरे अरे थांब, थांब, काय का बांधलं?
ए थांब ग मुली.
अहो, लिक्विड लागले हाताला, ते हात धुवायला.
हो गो बाया, अगो बाया, बाया.
हा.
आपली गिरण आणली ना र? ही मालक आहेत.
सामान सगळं आणलं.
आणि मालक कोण आहेत तर? हो, काही दोन मालक आहेत.
बघा, दीपकराव नाही, मी नाही, फक्त दीपकराव.
बर.
फक्त दीपकराव मला नाही.
नाही, दोघ जण आहे.
ही फक्त हॉटेल चालू केलंय मित्रांनो दीपकरावसाठी, ह्याच्यासाठी, ऋतूसाठी, बस.
बर. बर.
ह्या दोघांना मालक फक्त ही खोटं नाही बोलत. ह्या बाबतीत ही कष्ट करतात, ह्याचं फळ ह्यांना मिळालं पाहिजे आणि ते मिळवून देणार
हा.
नाही राव, आम्ही सगळेजण एकत्रच आहे. आम्ही सगळेजण एकत्र चालू केले.
नाही. फक्त दीपकराव आणि इकडं अशी नाही. ये इकडे.
असं दे र, लय पळू लागतो तू पण दादा. दीपक माझा पाठ तू. इकडं काय आहे र?
हे बघ की तू. हे बघ चकाटमध्ये हे सगळं.
किचनच किचन मोठं.
इकडं हवा आत किती बी भाकरी होऊन दे, ही बटन टाकलं इथलं, खटा खटा सगळी गरम हवा वर घेऊन जातं.
हा. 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 इकडं वॉश बेसिन.
हो राव, भांडे धुवायला हे तर किती बी येऊन दे भांडे.
बापरे.
हो इकडे हे तर भांडे धुवायची, ही तर धुवायची कसं. आणि बारामतीचा नजारा आता चालू करू बा.
चला दाखव.
चल बंद करून दे.
हा चल. हा, चालत चालत जाऊ चल.
तुम्ही बंद करा. बंद करा.
इकडे हे किचन सामान ठेवायला आले.
इकडे इकडे इकडे. हे झालं नॉनव्हेजचं विषय.
हा, व्हेजचं दाखवायचं का?
हेच मग
बरं चला मैत्रिणींनो, व्हेजचं दाखवते तुम्हाला.
इकडे वॉश बेसिन इकडं इकडं जास्त टॉयलेट एकदम चकाचक स्वच्छता, इतकी महत्वाची स्वच्छता असते ना की आत गेल्या आता बाथरूमचं कसं जावायचं
हा. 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 नाही दाखवायचं.
लिफ्टने यायचं ते नाही येऊ शकता, पण तुम्ही लिफ्टने बी येऊ शकता.
हा. हो, इकडे आहे ना
हा, वेळ इकडे.
पेशंटसाठी इकडं ना?
हे दाव.
येस.
दाव.
आता दिवस मावळा मैत्रिणींनो, अजून चालू नाही झालं.
नजारा दाव. अगोदर बारामती जावं.
हा.
इकडे तुम्ही कुठं बी बिंदास बसू शकता, कुठं बी दिसतंय खटाखट.
येस.
ये बर येऊ.
आता ही वरती जायचं का?
हा.
बर, तिकडून त्या पलीकडल्या साईडने नाही वरती जायला.
नाही.
बर चला, आता हा व्हिडिओ मोठा होतोय पण बघा सगळेजण रविदादाची करामत.
अख्खी बारामती येत नाही दिसत.
आखी बारामती इथनं दिसते. चला दावते तुम्हाला. हर हर हर. ही तर काय केलंय रे ही?
आता इथं कुठे शिजवायचं, उद्या कापायचं. वरती सोलर
हा.
बारामतीचा नजारा दाव.
हा.
इकडे जाव. अख्ख्या बारामतीच्या वर इकडे जाव.
<laughs>
जाव इकडे.
बाई, पुणे फॅशन हो का इथं आहे?
पुणे फॅशन नाही, अख्खी Baramati दिसते.
SP SP petrol pump तो आहे ना? आणि आखी बारामती दिसती दादा लागा.
होय. अगं इथनं आणि इथं बोकडं वर टेरेसवर फिरणार डायरेक्ट.
हा हा का?
कसं आहे?
अजिंक्य बाजार, MIDCतला अजिंक्य बाजार हो का इथे? त्यांना पत्ता पण सांगितलं पाहिजे ना. आता सांग पत्ता.
कसं आहे?
लय भारी, तुझ्यासारखंच. शेवटी कसं असतं माहितीये का दादा, स्टार माणसाला असं चंद्रासारखं चमकायला लावायचं परमेश्वराच्या हातात असतं आणि ती माझ्या दादाच्या ती कला आहे.
हा ये ये इकडं. मेडिकल कॉलेज समोर.
कुठे आहे मेडिकल कॉलेज? ह्या साईडला का?
हा मग ते काय ते समोरच ना मेडिकल कॉलेज.
होईल का? हा, तो का ती मेडिकल कॉलेज पण आता आमच्यापासून लय लांब आला.
सगळ्यात उंच, सगळ्यात उंच आलो का नाही?
सगळ्यात उंच. आला आला.
जमिनीवरून डायरेक्ट हवेत.
कोणाचं स्टार कधी चमकत्यान सांगू शकत नाही.
हा नाही
त्यामुळं माणसाच्या राहणीमानावनं माणसाला तुम्ही भोळदा समजत जाऊ नका.
केसाव हे नाही इतकं हाय
त्याचा फक्त पांघरून भोळ आहे, तो भोळा नाही.
हाय पाय हॉटेल आहे.
हा,
आता हो का रेट तेवढा ठेवलाय आपण विशेष.
280 मध्ये तुम्हाला फुल जेवण.
हो बिसलरी एक फ्री तरी
येस, तुम्हाला वाटेल इथं आलंय म्हणल्यावरती तुम्हाला महाग होईल.
तुम्हाला वाटेल हाय फाय लिपणी यायचं आणि मग महाग
आणि रवी दादा जसा होता तसाच तुम्हाला इथं पण बघायला मिळणार. असं साधा भोळा रवी दादा आहे ना, ह्या मोठ्या हॉटेलमध्ये मालक असणार आहे.
हाय का नाही? हाय का नाही?
हा,
हा असं नाही. चला ओके. आणि बोकड
इथं वरती हाळ करायचा आहे ना?
आता इथं माती आता घेऊन
हा,
1.5 फूट माती भरायची आणले.
इथं 1.5 फूट भरायची माती.
हा इथं इथं खाली.
इथं आणि इथं हाळ करायचा आहे.
हा इथं सकाळ.
आपल्याला तिकडून जायला जागा आहे का पलीकडून दादा?
हा तिकडून बी आहे पण ठीक आहे आपण इकडून जाऊ.
बर चल, असू दे, आता खाली गेल्यावर दाखवतो.
चला या. चला bye, good night, bye bye. Okay आणि या एकदा तरी.
उद्याची या रविवार. आता हा व्हिडिओ आज येतोय का उद्या येतोय, पण शक्यतो आज टाकायचा प्रयत्न करते.
काय नाही, जेव्हा यायचंय तेव्हा या. हो
येस,
बरं कसं वाटलं आता सांग?
मस्त.
वाटलं का नाही 5 स्टार?
येस, उद्यापासून आपल्या सेवेत.
आता शिकतो सुरुवात आहे. आता हे उघडलंय, लाईट लावून चकाट म्हणजे धुवून घेतलंय, स्वच्छ घेतलंय.
हा हा,
उद्यापासून इथं लाईन लागणार आहे. ये.
व्हेजसाठी स्पेशल, नॉन व्हेजसाठी स्पेशल.
हा सगळं पैसे.